नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये MAHA TET या स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत आपल्याला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रावरती घेतलेले प्रिव्हियस क्वेश्चनचे काही प्रश्न आहेत, प्रिव्हियस इयरचे काही प्रश्न आहेत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्नसंच खूप महत्त्वाचा होणार आहे. त्यामुळे आपल्याला PDF जर डाउनलोड करायचे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी आपण त्यांना जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला PDF फ्रीमध्ये उपलब्ध केलेले आहेत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. हा जो व्हिडिओ असणार आहे हा पूर्णपणे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रावरती पेपर 1 आणि पेपर 2 साठी महत्त्वाचा असेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, व्यक्तीचे परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करणाऱ्या तिच्या मनोशारीरिक यंत्रणेच्या गतिशील संघटनाला डॅश असं म्हटलं जातं. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या, कारण हे जे प्रश्न आहेत ते पूर्णचे पूर्ण प्रश्न प्रिव्हियस क्वेश्चन असणार आहेत, त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर त्याला व्यक्तिमत्व असं म्हणतात. व्यक्तिमत्व कशाला म्हणतात? व्यक्तीचे परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करणाऱ्या तिच्या मनोशारीरिक यंत्रणेच्या गतिशील संघटनाला व्यक्तिमत्व म्हणतात. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे, विद्यार्थ्यांच्या कुसमायोजन झाल्यास खालीलपैकी कोणत्या वर्तनाच्या बाबी आढळून येतात? यामध्ये आपल्याला 4 वर्तनाच्या बाबी दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणकोणत्या आहेत असा आपल्याला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 3, अ, क आणि ड हे आपलं उत्तर असणार आहे. अ मध्ये काय आहे पहा, परिस्थितीला शरण जाणे, क मध्ये काय आहे खोटे समाधान मानणे आणि ड म्हणजे आहे दिवा स्वप्न पाहणे. तर ह्या ज्या वर्तनाच्या बाबी आहेत ह्या आढळून येतात ज्यावेळी विद्यार्थ्यांच्या कुसमायोजन होतं त्यावेळी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, गेसेल यांनी विकासाची संकल्पना मांडताना डॅश या गोष्टीवर भर दिला. मित्रांनो, प्रत्येक जो मानसशास्त्रज्ञ आहे त्यांनी प्रत्येक व्याख्या जी आहे ती आपापल्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यातीलच गेसेल नावाचा एक मानसशास्त्रज्ञ आहे, त्यांनी विकासाची एक संकल्पना मांडली होती आणि ती संकल्पना मांडत असताना कोणत्या गोष्टीवरती जास्त भर दिला होता, तर ती गोष्ट होती कोणती? ऑप्शन क्रमांक 1, तर गुणविशेष या गोष्टीवरती गेसेल यांनी संकल्पना मांडताना जास्त भर दिला होता. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, आपल्या मनातील पूर्वीचे अनुभव ज्यावेळी नवीन अध्ययन अनुभवाला विरोध करतात त्यावेळी त्यास डॅश म्हणतात. आपण प्रत्येक ठिकाणी एक एक व्याख्या घेतलेली आहे, कारण आपल्याला जर व्याख्या माहीत झाली तर यावर येणारे प्रश्न जे असतात 1 आणि 2 पेपरमध्ये हे सर्व प्रश्न महत्त्वाचे असतील. आपल्या मनातील पूर्वीचे अनुभव ज्यावेळी नवीन अध्ययन अनुभवाला विरोध करतात त्यावेळी त्यास काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं पुरोगामी निरोधन. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, पुरोगामी निरोधन म्हणजे काय, तर आपल्या मनातील पूर्वीचे जे काही अनुभव आहेत ज्यावेळी ते नवीन अध्ययन म्हणजे नवीन काहीतरी आपण गोष्टी घेत असतो तर त्या नवीन गोष्टी घेणाऱ्याला अनुभवाला ते विरोध करतात, तेव्हा त्याला म्हणतात पुरोगामी निरोधन. प्रश्न क्रमांक 5 आहे, आपण पाहिलेला एखादा क्रिकेटचा सामना मनपटलावर जशास तसा साकार होतो तेव्हा मानसशास्त्राच्या भाषेत याला कोणती कल्पना म्हणतात? महत्त्वाचा हा देखील प्रश्न आहे. ज्यावेळी आपण एखादा क्रिकेटचा मॅच वगैरे पाहतो तो आपल्या मनावर जशास तसा बिंबून राहतो, तर मानसशास्त्रामध्ये त्याला म्हणजे मानसशास्त्राच्या भाषेत त्याला कोणती कल्पना आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पुनरुत्पादित कल्पना म्हटलं जातं. लक्षात ठेवा, पुनरुत्पादित कल्पना म्हणजे काय, तर पूर्वानुभव मनपटलावर जसेच्या तसे उमटले की त्या कल्पनांना पुनरुत्पादित कल्पना असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर उदाहरण खूप महत्त्वाचं घेतलं आहे. पहा, शाळेतील पहिला दिवस. आजही 30 वर्षाचे विद्यार्थी झाले तरीही लक्षात ठेवायचे, जो शाळेतील पहिला दिवस असतो तो आजही विद्यार्थ्यांच्या लक्षामध्ये राहतो. म्हणजे ते जे आहे हे पुनरुत्पादित कल्पनाचं एक उदाहरण आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 6 आहे, स्मरणाचा प्रमुख घटक ग्रहण यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे अनुभवाचे स्वरूप. अनुभवाच्या स्वरूपामध्ये खालीलपैकी कोणती बाब येत नाही? या ठिकाणी आपल्याला अनुभवाचे स्वरूप देखील दिलेलं आहे. सो कसं आहे लक्षात ठेवा, स्मरणाचा एक प्रमुख घटक आहे ग्रहण, तर त्यावर परिणाम करणारा जो घटक आहे तर तो असतो अनुभवाचे स्वरूप, आणि अनुभवाच्या स्वरूपामध्ये अशी कोणती बाब आहे ती येत नाही. तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे आपलं व्यक्तीची जी मनोवृत्ती आहे तर ही बाब येत नाही पहा अनुभवाच्या स्वरूपामध्ये. यामध्ये चेतकाची तीव्रता येते, अर्थपूर्णता येते आणि चेतक स्रोत देखील येतं, पण व्यक्तीची मनोवृत्ती येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाचं पुस्तक घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेसाठी आपण एक प्रश्नपत्रिका संच आणलेला आहे, जो स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याद्वारे पब्लिश केलेला आहे आणि लेखक आहेत राऊतवार सर. या पुस्तकाचं खास वैशिष्ट्य म्हणजे की 2013 ते 2021 अशा 9 वर्षामध्ये जेवढे काही टेट परीक्षा झालेल्या आहेत त्यांच्या सर्वचे सर्व पेपर 1 आणि पेपर 2 अशा महत्त्वाच्या असणाऱ्या 15 प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये घेतलेल्या आहेत. म्हणजे जवळपास 2500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. आणि महत्त्वाचं करून या पुस्तकामध्ये जेवढे काही बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रावरती इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते देखील घेतलेले आहेत. पुस्तक जर आपल्याला विकत घ्यायचं असेल तर त्या पुस्तकाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, बाल गुन्हेगारी होण्याचं खालीलपैकी सामाजिक कारण कोणतं आहे? पहा, या ठिकाणी काय विचारलं आपल्याला, बाल गुन्हेगारी वाढण्याचं सामाजिक कारण विचारलेलं आहे, आर्थिक कारण नाही तर सामाजिक कारण जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, तर आर्थिक विषमता असणे हे जे कारण आहे हे असं सामाजिक कारण आहे की यामुळे बाल गुन्हेगारी वाढण्याचं प्रमाण हे जास्त होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, अपेक्षादृष्ट्या अभिनव अशा परिस्थितीत यशस्वीरित्या समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली होती? या ठिकाणी आपल्याला बुद्धीची एक व्याख्या दिलेली आहे. बुद्धीची व्याख्या लक्षात ठेवा, काय दिलेली आहे? अपेक्षदृष्ट्या अभिनव अशा परिस्थितीमध्ये यशस्वीरित्या समायोजन साधण्याची क्षमता जी असते तिला बुद्धी म्हणतात. पण ही जी बुद्धीची व्याख्या आहे ही कोणी मांडली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर विल्यम जेम्स यांनी मांडलेली ही व्याख्या आहे. व्याख्या परत एक वेळा पहा, कारण आपल्याला मानसशास्त्रामध्ये महत्त्वाचे प्रश्न असे विचारले जातात की यामध्ये खूप सारे असे मानसशास्त्रज्ञ झालेत की त्यांनी प्रत्येक घटकावरती 5-6 5-6 व्याख्या मांडलेल्या आहेत आपापल्या पद्धतीने. त्यापैकी विल्यम जेम्सची मांडलेली जी व्याख्या आहे, अपेक्षदृष्ट्या अभिनव अशा परिस्थितीमध्ये यशस्वीरित्या समायोजन साधण्याची जी कॅपॅसिटी असते ती असते बुद्धी. पर्याय क्रमांक 1 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, परीक्षेत कमी गुण मिळाले तर प्रश्नपत्रिका फार अवघड होती असे म्हणणे म्हणजे डॅश संरक्षण यंत्रणेचा वापर करणे होय. प्रश्न समजावून घ्या. प्रश्न आपल्याला काय विचारलाय की ज्यावेळी आपल्याला परीक्षेत एखाद्या वेळेस कमी मार्क्स पडतात तर त्यावेळी प्रश्नपत्रिका अवघड होती असं म्हणणं म्हणजे कोणत्या संरक्षण यंत्रणेचा वापर करणं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर प्रक्षेपण. लक्षात ठेवा, प्रक्षेपण संरक्षण यंत्रणेचा वापर केला जातो. कशामध्ये? ज्यावेळी अशी सिच्युएशन आपल्या पुढे तयार होती, आपल्याला परीक्षेमध्ये मार्क्स कमी मिळतात, मग आपण त्यावर काय बोलतो की प्रश्नपत्रिका फार अवघड होती असं म्हणणं म्हणजे काय असतं? प्रक्षेपण संरक्षण यंत्राचा वापर करणं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, शरीर रचनेवर आधारित स्थूलदेही, सुदृढदेही व कृशदेही या व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणी मांडले आहेत? या ठिकाणी व्यक्तिमत्वाचे प्रकार पहा, स्थूलदेही आहे, सुदृढदेही आहे आणि कृशदेही आहे. तर हे व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणी मांडलेले आहेत? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर क्रेशमर हा जो मानसशास्त्रज्ञ होता यांनी मांडलेले आहेत व्यक्तिमत्वाचे प्रकार. यामध्ये 3 कोणते कोणते? स्थूलदेही, सुदृढदेही आणि कृशदेही. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी कोणती अध्यापनाची तत्वे आहेत? अध्यापनाची तत्वे आपल्याला 4 दिलेली आहेत, त्यापैकी कोणती आहेत? सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता आणि योजनाबद्ध. तर यापैकी कोणती अध्यापनाची तत्वे आहेत? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर अ, ब, क, ड सर्व. अ म्हणजे सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता आणि योजनाबद्ध ही चारही जी तत्व आहेत ही अध्यापनाची तत्व आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळे वेगळे मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? या ठिकाणी आपल्याला परत एक वेळा व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या काय आहे समजावून घ्या. प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांच्या एक आधारे एक आगळे वेगळे मानसिक चित्र तयार करण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला काय म्हणतात? आपण त्याला म्हणतो ऑप्शन क्रमांक 2, तर कल्पना. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, सॅलोवी व मेयर यांनी दिलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या घटकातील आत्मप्रचिती या घटकात खालीलपैकी कोणता उपघटक समाविष्ट नाही? हा प्रश्न थोडासा समजावून घ्या. पीटर सॅलोवी आणि मेयर यांनी दिलेली जी भावनिक बुद्धिमत्ताचा जो घटक आहे त्या घटकातील काय आहे? आत्मप्रचिती. तर या घटकामध्ये उपघटक कोणता समाविष्ट होत नाही? तर यामध्ये समाविष्ट कोणतं होत नाही लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक 1 तर आत्मनियंत्रण हा जो घटक आहे हा आत्मप्रचिती या घटकामध्ये उपघटकाच्या त्यामध्ये समाविष्ट होत नाही. आत्मप्रचिती जो घटक आहे यामध्ये असणारे उपघटक कोणकोणते आहेत? अचूक आत्मपरीक्षण, आत्मविश्वास आणि भावनांची जाणीव हे त्याचे उपघटक आहेत. पण आत्मनिरीक्षण नियंत्रण हा जो घटक आहे हा त्याच्या उपघटकामध्ये येत नाही. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, शारीरिक क्रिया, हालचाल, मनात येणारे विचार, निर्माण होणाऱ्या भावना आणि उद्भवणाऱ्या कल्पना इत्यादी गोष्टींचा समावेश खालीलपैकी कोणत्या संज्ञेत होतो? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. शारीरिक क्रिया आहे, हालचाल आहे, मनात येणारे विचार, निर्माण होणाऱ्या भावना आणि उद्भवणाऱ्या ज्या काही कल्पना आहेत या गोष्टींचा समावेश कोणत्या संज्ञेमध्ये केला जातो? तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर त्याला प्रतिचार असं म्हटलं जातं आणि प्रतिचार ही जी संज्ञा आहे यामध्ये बसणारे हे घटक आहेत वरीलपैकी. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना सन 1995 मध्ये जगासमोर आणणारे मानसशास्त्रज्ञ कोण आहेत? प्रश्न यावरती आपल्याला दोन अल्टरनेट विचारले जाऊ शकतात. पहिला आहे की भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना कोणत्या वर्षी जगासमोर आली? तर ती आली पहा 1995 साली. पण प्रश्न काय विचारलाय की ती कोणत्या मानसशास्त्रज्ञाने आणली? तर ती आणलेली आहे पहा डॅनियल गोलमन यांनी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. काय? डॅनियल गोलमन. म्हणजे प्रश्न आपला कसा होईल लक्षात ठेवा, भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना 1995 मध्ये जगासमोर आणणारे जे शास्त्रज्ञ आहेत, मानसशास्त्रज्ञ, ते आहेत डॅनियल गोलमन. प्रश्न क्रमांक 16 आहे, मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय उपयुक्त नाही? पहा कोणता पर्याय उपयुक्त नाही, कशासाठी? मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर वगळलेल्या गोष्टींबद्दल विचार करावा हा जो पर्याय आहे हा उपयुक्त येत नाही. कशामध्ये? मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी. यामध्ये उपयुक्त असणारे घटक पहा, संघर्षाच्या कारणांपासून अलिप्त राहायचं, मोठ्या व्यक्तींचा सल्ला घ्यायचा आणि संघर्षाची नेमकी कोणती कारणं आहेत ही शोधायचं. हे जे तीन दिलेली विधानं आहेत किंवा पर्याय आहेत तर हे मानसिक संघर्ष कमी करू शकतात. पण वगळलेल्या गोष्टीबद्दल विचार करणं त्याला आपण म्हणतो की काय, पास्टमध्ये राहणं किंवा एखाद्या गोष्टीची ओव्हर थिंकिंग करणं. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 17 आहे, एका वेळी एक पायरी, ताबडतोब पडताळा, सक्रिय प्रतिसाद ही तत्वे असलेली क्रमन्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उपपत्तीवर आधारलेली आहेत? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा, प्रश्न समजावून घ्या. प्रश्न काय आहे की एका वेळी एक पायरी, ताबडतोब पडताळा, सक्रिय प्रतिसाद ही तत्वे क्रमन्वित अध्ययन खालीलपैकी कोणत्या उपपत्तीवर आधारलेले आहेत? तर हे आधारलेले आहेत कोणत्या उपपत्तीवर? साधक अभिसंधानवरती. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला 2018 मध्ये विचारला होता आणि बाकीचे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सुद्धा आपल्याला 2018 मध्येच विचारण्यात आले होते. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणती प्रेरणा ही मनोसामाजिक प्रेरणा नाही? पहा, मनोसामाजिक प्रेरणेमध्ये कोणती प्रेरणा येत नाही? तर यामध्ये न येणारी प्रेरणा ती आहे ऑप्शन क्रमांक 4, तर उत्सर्जन ही जी प्रेरणा आहे ही मनोसामाजिक प्रेरणा नाही. यामध्ये संपादन आहे, संलग्नन आहे आणि कुतूहल व शोधन ह्या ज्या आहेत ह्या मनोसामाजिक प्रेरणामध्ये येतात. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, खालीलपैकी कोणता पर्याय हा विषम समायोजनेचे वैशिष्ट्य नाही? पहा, विषम समायोजनेचे वैशिष्ट्य नसणारा पर्याय कोणता आहे? उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक 2, शक्य आकांक्षा बाळगणे हे जे वैशिष्ट्य आहे तर हे विषम समायोजनेचं वैशिष्ट्य येत नाही. यामध्ये कोणकोणती वैशिष्ट्य आहेत पहा, परिस्थितीशी जुळवून न घेणे, स्व व परिस्थिती यावर सुसंवाद नसणे आणि वर्तनावर न्यूनगंडाचा पगडा असणे हे वैशिष्ट्य आहेत विषम समायोजनेचे. पण शक्य आकांक्षा बाळगणे हे त्याचं वैशिष्ट्य येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 आहे, स्वयंशिक्षण, स्वातंत्र्य, सहकार्य ही खालीलपैकी कोणत्या आधुनिक शिक्षण पद्धतीची आधारभूत तत्व आहेत? यामध्ये 3 तत्व दिलेली आहेत. कोणकोणती आहेत? स्वयंशिक्षण, स्वातंत्र्य आणि सहकार्य ही कोणत्या आधुनिक शिक्षण पद्धतीची आधारभूत तत्व आहेत? तर ते ही आहेत पहा डाल्टन पद्धतीची. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला TET मध्ये प्रिव्हियस क्वेश्चन पेपरसाठी विचारण्यात आलेले होते. हे जे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत, त्यामुळे आपल्याला या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.